नमस्कार, ignite academy च्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. पशुसंवर्धन विभाग भरती 2025च्या दृष्टीने एक नवीन अपडेट आलेली आहे. ते अपडेट देण्यासाठी आजचा हा व्हिडिओ आहे. राज्याच्या पशुसंवर्धन मंत्री आदरणीय पंकजाताई मुंडे यांनी एक ट्विट करून ही माहिती आपल्याला दिलेली आहे. या ट्विटच्या माध्यमातून आपल्या लक्षात येईल की किती पदं भरली जाणार आहेत आणि मग साधारणतः या सर्व पदभरतीसाठी परीक्षा कधी होईल. बघा, या ठिकाणी हे ट्विट आहे. काय म्हटलं यामध्ये @पंकजा मुंडे असं म्हणतायत की राष्ट्रीय कृषी आयोगाच्या शिफारसीनुसार 5000 प्राण्यांच्या मागे एक पशुवैद्यक असणं आवश्यक आहे. राष्ट्रीय कृषी आयोगाने ज्या शिफारसी केल्या होत्या त्या रिपोर्टनुसार 5000 प्राण्यांमागे एक हजबंडरी डॉक्टर असणं गरजेचं आहे. सध्या महाराष्ट्र राज्यामध्ये 3 कोटी 30 लाख पशुधन असून त्यासाठी पुरेसं पशुवैद्यकीय कर्मचारी उपलब्ध नाही. आता 3 कोटी 30 लाख प्राण्यांची संख्या असताना आपल्या राज्यामध्ये त्यांच्या सेवेसाठी लागणारे जे काही डॉक्टर आणि कर्मचारी आहेत यांची संख्या पुरेशी नाही असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. या पार्श्वभूमीवर लवकरच 3000 पशुवैद्यकांची पदे भरली जातील. म्हणजेच पशुसंवर्धन विभागामध्ये 3000 पदं ही भरली जाणार आहेत लवकरच म्हटलेलं आहे. लक्षात घ्या या ठिकाणी. असं कोण म्हणतंय? पशुसंवर्धन मंत्री म्हणतायत. म्हणजेच मग या विभागामध्ये लागणारे डॉक्टर्स, या विभागामध्ये लागणारे सगळे कर्मचारी, या सगळ्या लोकांची भरती येणाऱ्या काळामध्ये होईल. आता यानंतर साधारणतः पुढच्या साधारणतः 2 ते 3 महिन्यामध्ये ह्या सगळ्या भरती प्रक्रियेला सुरुवात होईल. कारण आजच आपण सकाळी आणखी एक अपडेट पाहिलं होतं, ते म्हणजे नोंदणी मुद्रांक शुल्क आहे, त्यामध्ये पण 972 नवीन पदांच्या निर्मितीला मंजुरी शासन स्तरावरती मिळण्याची आता दाट शक्यता आहे. तिथेही भरती प्रक्रिया होईल. पुन्हा आता हे पशुसंवर्धन विभागाचे आहे. अशाच प्रकारे जे वेगवेगळे विभाग आहेत त्या वेगवेगळ्या विभागांच्याही भरती प्रक्रिया लवकरच येणाऱ्या काळामध्ये सुरू होतील. तेव्हा पशुसंवर्धनच्या दृष्टीने ही एक महत्त्वाची अपडेट होती तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आजचा हा व्हिडिओ होता. आपणही येणाऱ्या काळामध्ये वेगवेगळ्या सरळ सेवा एक्झामची तयारी करत असाल तर आपली ही एक सरळ सेवेची सर्वसमावेशक बॅच आहे. TCS IBPS पॅटर्नवरती आधारित ही बॅच आहे. या बॅचचा नक्कीच तुम्हाला फायदा होईल. ignite academy चे ॲप डाउनलोड करून तुम्ही ही बॅच जॉईन करू शकतात. अधिक माहितीसाठी 8888256117 या नंबरला संपर्क करू शकतात. अशाच प्रकारे वेगवेगळ्या एक्झामचे नवीन नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी ignite academy चं हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.